Kolhapur असो वा संपूर्ण महाराष्ट्राची परिस्थिती बघता, लोकसभेच्या दृष्टिकोनातून परिस्थिती बघता, शब्द दिला म्हणून उमेदवारी हा कोणता न्याय, हा प्रश्न सर्वसामान्याला पडतो आणि पडत राहणार. कारण शिवसेनेमध्ये जे आमदार, जे खासदार फुटून आले आणि शिंदे गटात गेले, शिंदे गटात जाताना त्या आमदार आणि खासदारांनी जनतेला विश्वासात घेतलं होतं का? त्या आमदार आणि खासदारांनी जनतेला विचारलं होतं का की आम्ही शिंदे गटात जाऊ का, आम्ही शिवसेनेतून बाहेर पडू का? म्हणजेच एकंदरीत जनतेचा विचार न घेता, जनतेला न विचारता, जनतेला विश्वासात न घेता, म्हणजे ज्यांनी निवडून दिलं आपल्याला त्या जनतेला विश्वासात न घेता तुम्ही परस्पर शिंदे गटात सामील झाला. कारण काय, तर विकासासाठी. सत्तेत राहून विकास करता येतो, सत्तेत राहून जनतेची कामे होतात. याचा अर्थ असा की कायमस्वरूपी सत्ता हवी तुम्हाला. विरोधात राहून, विरोधी पक्षात राहून कामे होत नाहीत, म्हणून सत्तेत. मग सगळे सत्तेत गेले तर विरोधी पक्ष कुठला, विरोधात कोण लढायचं? म्हणजे एकंदरीत प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या जनतेची दिशाभूल, विकासासाठी आम्ही गेलो, विकासासाठी आम्ही गेलो. आणि तुम्ही वरिष्ठांकडून शब्द कोणता घेतला? जे शिवसेना, जे राष्ट्रवादी सगळ्यातून बाहेर पडून वेगवेगळ्या भाजपमध्ये गेले, काही जण शिंदे गटात गेले, काही जण ajit pawar राष्ट्रवादी गटात गेले, ते शब्द घेऊन गेलेले.
आहेत वरिष्ठांकडून की आम्ही तुमच्या पक्षात येतो, पण आम्हाला तिकीट मिळायला हवं, आम्हाला लोकसभेचं तिकीट पुन्हा मिळायला हवं. भले जनमत असो नसो, जनतेची विरोधी भावना असो, जनतेमध्ये नाराजी असो, मतदारसंघामध्ये नाराजी असो, मतदारसंघातली खोळंबलेली कामे, खोळंबलेले प्रकल्प सगळं जरी असलं तरी वरिष्ठांना एक आट घातलेली होती त्या पक्षात प्रवेश करताना की आगामी loksabha आणि आगामी विधानसभेला आम्हालाच तिकीट मिळायला हवं, तरच आम्ही पक्षात येतो. आणि वरिष्ठांनी सुद्धा तो शब्द दिलेला होता की ठीक आहे, तुम्ही या आमच्या पक्षात, आम्ही तुम्हाला लोकसभेला उमेदवारी देतो. याचाच अर्थ असा की तुम्ही जनतेवरती उमेदवार लादत आहात. कुठे महाराष्ट्र, kolhapur असो किंवा महाराष्ट्रातली परिस्थिती असो, जनतेवर अन्याय करत आहात. जनतेच्या मनामध्ये तो उमेदवार नाही, जनतेमध्ये त्या उमेदवाराविषयी नाराजी आहे. जनता म्हणते हा उमेदवार, ही व्यक्ती मतदारसंघात फिरकलीच नाही, कामं प्रलंबित आहेत, अनेक प्रकल्प प्रलंबित आहेत, अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत, अनेक प्रश्न मार्गी लागलेले नाहीत. पाण्याचा प्रश्न आहे, रस्त्याचा प्रश्न आहे. पण पक्षांतर करताना वरिष्ठांनी शब्द दिला म्हणून जनतेवर उमेदवार लादणं कितपत योग्य आहे? जनता स्वीकारेल का? जनता निवडून देईल का? हा पुढचा प्रश्न आहे. पण जनतेला विचारात न घेता, जनतेला विश्वासात न घेता परस्पर आपण निर्णय घेतो, परस्पर शब्द दिला जातो. भले लोकमत असो, जनमत असो नसो, पण आपण कोणती चूक करत आहोत? आपण उमेदवार लादत आहोत. आपण उमेदवार लादत आहोत कारण पक्षांतर केलं म्हणून नाही, तर अनेक प्रश्न मार्गी लागलेले नाहीत, अनेक कामे झालेली नाहीत. असं नाही की ज्यांनी पक्षांतर केलेलं आहे, जे दुसऱ्या पक्षात गेलेले आहेत शब्द घेऊन आम्हाला loksabha मिळाली पाहिजे, त्यांनी कामं केलेली नाहीत असं नाही.
पण जनतेला विश्वासात घेतलं का आपण? आता तुम्ही जनतेसमोर येऊन म्हणताय की आम्ही विकासासाठी केलो, विकासासाठी गेलो, पण विकास कितपत झाला? नारळ फोडले गेले पण कामं किती झाली? हा प्रश्न जो आहे तो जनता विचारल्याशिवाय राहणार नाही. आणि वरिष्ठांनी शब्द दिला म्हणून आम्हाला उमेदवारी मिळालीच पाहिजे, याचा अर्थ उमेदवार लादला जातोय हे तर नक्कीच आहे, पण त्या मतदारसंघाचं भविष्य काय? म्हणजेच केवळ शब्द दिला किंवा तो आमदार खासदार आपल्या पक्षात आला म्हणून शब्द दिला म्हणून त्या आमदाराला किंवा त्या खासदाराला तिकीट देणं हे कितपत योग्य आहे? जनतेला आपण कितपत विश्वासात घेतो? आपण फक्त शब्द दिला, तो आमदार खासदार आपल्या पक्षात आला म्हणून आपण त्याला पुन्हा तिकीट देतो, पण त्या मतदारसंघाचा लेखाजोखा काय? त्या मतदारसंघातील लोकांच्या भावना काय? त्यांची इच्छा काय आहे? त्यांना उमेदवार कोण उभा राहावा, त्यांना उमेदवार आपल्या मतदारसंघामध्ये कोण असावा असं वाटतं, हा विचार किंवा लोकांच्या भावना हे आपण जाणण्याचा प्रयत्न केलाय का? लोकांची काय इच्छा आहे, लोकांना कुणाला निवडून द्यायचं आहे किंवा लोकांना उमेदवार कोण असावा असं वाटतं, हे त्यांचं मत जे आहे ते आपण विचारात घेतलेलं आहे का? आणि ह्या सगळ्या गोष्टी आपण जर केलेल्या नसतील तर आपण प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या त्या मतदारसंघावर तो उमेदवार लादत नाही का? हा विचार जो आहे तो प्रत्येक पक्षाच्या वरिष्ठांनी करणं गरजेचं आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.